आजचा माणूस फार विचित्र अवस्थेत जगतोय. बाहेरून पाहिलं तर सगळं ठीक दिसतं. हातात मोबाईल आहे, माहिती आहे, पर्याय आहेत. पण आत कुठेतरी एक रिकामेपण सतत जाणवतं. आज आपण कधीच इतके कनेक्टेड नव्हतो आणि तरीही कधीच इतके गोंधळलेले नव्हतो. सकाळ होते, दिवस सुरू होतो आणि डोक्यात लगेच विचारांची गर्दी होते. काय करायचं, कोण पुढे गेलं, आपण मागे तर नाही ना? हा प्रश्न नकळत मनात राहतो. आजचा माणूस थकलेला आहे, कामामुळे नाही, तर सतत चालू असलेल्या मनामुळे. क्षणभर शांतता मिळाली की लगेच मोबाईल हातात जातो. स्क्रीन बदलते, पण अस्वस्थता तशीच राहते. खूप जण विचारतात, सगळं असूनही मन समाधानी का नाही? कारण उत्तर बाहेर नाही, ते आत कुठेतरी आहे. आपण माहिती खूप घेतो, पण विचार करायला थांबतो का? आज anxiety, comparison, overthinking हे शब्द नाहीत, हे रोजचं जगणं झालंय. आणि हळूहळू आपण स्वतःलाच दोष देतो. पण खरंच आपण कमी आहोत का? की फक्त दिशा चुकलीये? आजचा माणूस वेगात आहे, पण दिशा विसरलेला आहे. आणि जिथे दिशा नाही, तिथे वेग उपयोगाचा राहत नाही. म्हणूनच हा प्रश्न महत्वाचा आहे. हा गोंधळ नवा आहे का? नाही. हजारो वर्षांपूर्वीही माणूस हाच प्रश्न विचारत होता. तेव्हा उत्तर शोधायला तो शास्त्रांकडे वळायचा. आज आपण सगळीकडे पाहतो, पण आत पाहायला विसरलोय. आणि याच ठिकाणी एक दिवस आपल्याला थांबायला सांगतो, तो म्हणजे वसंत पंचमी. आणि याच गोंधळाची आठवण करून देणारा एक सण नाही, तर एक संकेत आहे, वसंत पंचमी. महाराष्ट्रातील माझ्या सगळ्या भावांनो, बहिणींनो आणि मातांनो, आज तुम्ही जो हा व्हिडिओ उघडला आहे, तो वसंत पंचमी कशी साजरी करायची हे सांगण्यासाठी नाही. आज आपण वसंत पंचमी खरं तर आपल्याला काय शिकवते हे समजून घेणार आहोत. पण एक प्रश्न फार कमी लोक विचारतात. सरस्वती ही देवी फक्त ज्ञानाची आहे का? की शास्त्र काहीतरी वेगळंच सांगतं? कारण जर ज्ञानच पुरेसं असतं, तर आज एवढं शिकूनही आपण आतून इतके अस्वस्थ का आहोत? आजचा माणूस माहितीने भरलेला आहे, पण दिशेने रिकामा आहे. आपण शिकतो, पण स्वतःला घडवत नाही. आणि म्हणूनच परंपरा असूनही मनात गोंधळ वाढतो. शास्त्र सांगतं, सरस्वती म्हणजे माहिती नव्हे, सरस्वती म्हणजे शिस्त. जिथे शिस्त नाही, तिथे ज्ञान असूनही अस्थिरता असते. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल वसंत पंचमी मागचं शास्त्रीय कारण, सरस्वतीचे प्रतीक खरं तर काय सांगतात आणि आजच्या जीवनात आपण हे कसं वापरू शकतो. इथे कुठलीही भीती दाखवली जाणार नाही, चमत्कारांची खोटी आश्वासनही नाहीत. इथे फक्त एक प्रामाणिक प्रयत्न आहे सनातन धर्म समजून घेण्याचा. हा दृष्टिकोन उपयोगी वाटला आणि विचार करायला भाग पाडलं तर या प्रवासात साथ द्या.
वसंत पंचमीचा इतिहास व संदर्भ बघू. वसंत पंचमी म्हणजे काय हे आपण आज जसं पाहतो तसं ते नेहमी नव्हतं. आज आपल्यासाठी हा एक दिवस आहे, पण पूर्वी हा एक टप्पा होता, एक बदलाचा क्षण. पूर्वी माणूस ऋतूंना फार गांभीर्यानं घेत होता, कारण त्याचं आयुष्य निसर्गावर अवलंबून होतं. आज आपण एसीमध्ये बसतो, पण तेव्हा माणूस थंडी, ऊन, पाऊस हे सगळं शरीराने आणि मनाने अनुभवायचा. माघ महिना म्हणजे थंडीचा शेवट. शरीर जरा सैल होतं, मनही तसंच. आणि याच काळात शास्त्रांनी एक गोष्ट ओळखली होती, हा वेळ शिकण्यासाठी योग्य आहे. म्हणून माघ शुक्ल पंचमी निवडली गेली, वसंत पंचमी. हा दिवस फक्त देवीचा नाही, हा दिवस विद्येच्या सुरुवातीचा आहे. शास्त्रांमध्ये एक कथा येते. ब्रह्मदेवांनी सृष्टी निर्माण केली. सगळं तयार होतं, पर्वत, नद्या, प्राणी, माणूस. पण काहीतरी कमी होतं. सगळं होतं, पण शांत होतं. अगदी जड शांतता. नद्या वाहत होत्या, पण आवाज नव्हता. वारा होता, पण साद नव्हती. माणूस होता, पण बोलत नव्हता. तेव्हा ब्रह्मदेवांना जाणवलं, फक्त शरीर तयार करून चालत नाही, विचार हवा, भावना हवी, अभिव्यक्ती हवी. तेव्हाच सरस्वतीचं प्राकट्य झालं असं मानलं जातं. सरस्वती म्हणजे काय? फक्त देवी नाही, तर वाणी, विचार, कला, संगीत यांना आलेली दिशा. वीणेचा पहिला नाद म्हणजे सृष्टीचा पहिला आवाज. आणि तो दिवस वसंत पंचमी. म्हणून हा दिवस ज्ञानाचा मानला गेला, विद्यारंभाचा मानला गेला. पूर्वी गुरुकुलात लहान मुलांना पहिल्यांदा अक्षरओळख करून द्यायची ती याच दिवशी. का? कारण शास्त्र म्हणतं, मन ज्यावेळी हलकं असतं त्यावेळी ज्ञान आत जातं. थंडीमध्ये मन आकसलेलं असतं, उन्हाळ्यात अस्वस्थ, पावसात चंचल, पण वसंतात मन थोडं स्थिर होतं. आज आपल्याला हे सायंटिफिक वाटेल, पण तेव्हा ऑब्झर्वेशन होतं. वसंत पंचमी म्हणजे मन तयार करण्याचा दिवस. म्हणूनच पुस्तकांची पूजा केली जायची. पुस्तक म्हणजे देव म्हणून नाही, पण पुस्तक म्हणजे मार्ग. आज आपण ते विसरलो. आज पुस्तक पूजा म्हणजे एक फोटो, एक स्टोरी, संपलं. पण पूर्वी त्या दिवशी नवीन शिकायचं ठरवलं जायचं. कुणी वेद, कुणी संगीत, कुणी शस्त्रविद्या, कुणी लेखन. सगळं एकाच कारणासाठी, मन अज्ञानातून बाहेर यावं. वसंत पंचमीचा संदर्भ इथे फार खोल आहे. हा दिवस सांगतो, जसं निसर्गात नवीन पालवी येते, तसं माणसाच्या मनातही नवीन विचार यायला हवेत. नाहीतर काय होतं? मन जुन्या सवयींमध्ये अडकतं, जुन्या भीतींमध्ये अडकतं, जुन्या तुलना, जुने अपयश हे सगळं घेऊन बसतं. वसंत पंचमी तिथे थांबायला सांगते. थोडा श्वास
आणि विचार, मी काय शिकतोय, मी कुठे वाढतोय? हा दिवस म्हणून महत्वाचा आहे. हा इतिहास आहे, पण तो फक्त मागे पाहण्यासाठी नाही, तो आजही लागू आहे.
आजही जेव्हा आपण शिकणं थांबवतो, तेव्हा आयुष्य जड होतं आणि जेव्हा आपण शिकायला सुरुवात करतो, तेव्हा आत कुठेतरी वसंत सुरू होतो. शास्त्र काय सांगतं? आपण शास्त्र हा शब्द ऐकतो आणि लगेचच डोक्यात एक इमेज येते, जड भाषा, अवघड शब्द आणि आपल्याला न कळणारं काहीतरी. पण खरं सांगायचं तर शास्त्र म्हणजे लोकांना दूर ठेवण्यासाठी लिहिलेली गोष्ट नव्हती. शास्त्र म्हणजे जगणं सोपं व्हावं म्हणून केलेलं निरीक्षण. आज आपण सायकोलॉजी, फोकस, बॅलन्स, क्लॅरिटी असे शब्द वापरतो. तेव्हा शास्त्र वेगळ्या शब्दात तेच सांगत होतं. वसंत पंचमीच्या संदर्भात शास्त्र एकच गोष्ट सांगतं: अज्ञान हा माणसाचा सगळ्यात मोठा अंधार आहे. इथे अज्ञान म्हणजे शाळेत न जाणं नाही, डिग्री नसणं नाही. अज्ञान म्हणजे स्वतःला न समजणं. माझं मन कसं काम करतं? मी एखाद्या गोष्टीला लगेच का घाबरतो? मी तुलना का करतो? माझा राग कुठून येतो? याचं भान नसणं हे शास्त्रानुसार अज्ञान आहे. म्हणून शास्त्र ज्ञानाला प्रकाश म्हणतं. प्रकाश म्हणजे काय? अंधारावर ओरडणं नाही, अंधाराला शिव्या देणं नाही, फक्त दिवा लावणं. शास्त्र सांगतं, तू स्वतःमध्ये थोडी स्पष्टता आण, गोंधळ आपोआप कमी होईल. वसंत पंचमीच्या दिवशी विद्येची पूजा केली जाते, कारण हा दिवस क्लॅरिटीचा आहे. शास्त्रांमध्ये ऋतू आणि मन यांचा फार जवळचा संबंध सांगितला आहे. जेव्हा बाहेर फार थंडी असते, तेव्हा मन आकसलेलं असतं. जेव्हा फार उकाडा असतो, तेव्हा मन चिडचिडं असतं. वसंतात बाहेरचं वातावरण समतोलात असतं आणि त्याचा परिणाम मनावर होतो. आज आपण हे सायन्स म्हणून स्वीकारतो, तेव्हा शास्त्र ऑब्झर्वेशन म्हणून सांगत होतं. म्हणून शास्त्र म्हणतं, हा काळ नवीन विचार रुजवण्यासाठी योग्य आहे. नवीन सवय, नवीन शिकणं, नवीन दृष्टिकोन. पण इथे एक महत्वाची गोष्ट आहे. शास्त्र कधीच म्हणत नाही, सगळं एका दिवसात बदला. शास्त्र ग्रॅज्युअल चेंजवर विश्वास ठेवतं. जसं वसंत एकदम येत नाही, थंडी हळूहळू कमी होते, पानं हळूहळू फुटतात, तसंच मनाचं परिवर्तनही हळूहळूच होतं. आज आपण लगेच रिझल्ट हवा असं जगतो. आज ध्यान केलं तर उद्या सगळं शांत झालं पाहिजे. शास्त्र म्हणतं, असं होत नाही. मन हे निसर्गासारखं आहे, त्याला वेळ लागतो. म्हणूनच शास्त्रांनी प्रतीकांचा वापर केला, कारण थेट सांगितलं तर माणूस विसरतो, पण प्रतीक आठवत राहतं. उदाहरणार्थ, विद्या देवी म्हणून मांडली का? कारण देवी म्हणजे आदर आणि ज्या गोष्टीचा आदर असतो, ती गोष्ट माणूस जपतो. आज ज्ञान चीप झालंय म्हणून आपण त्याची किंमत कमी करतो. पूर्वी ज्ञान पूज्य होतं, म्हणून माणूस शिकताना नम्र होता.
शास्त्र असंही सांगतं, ज्ञान म्हणजे फक्त माहिती नाही. माहिती डोक्यात राहते, ज्ञान स्वभावात उतरते. माहितीने अहंकार वाढतो, ज्ञानाने नम्रता येते. आज आपण खूप माहिती घेतो, पण नम्रता कमी होतीये. शास्त्र याला इम्बॅलन्स म्हणतं. म्हणूनच वसंत पंचमी बॅलन्सचा सण आहे. विद्या, कला, संगीत हे सगळे एकत्र येतं. कारण आयुष्य एकाच गोष्टीवर चालत नाही. फक्त पैसा पुरेसा नाही, फक्त ज्ञान पुरेसं नाही, फक्त भावना पुरेशा नाहीत. शास्त्र सांगतं, सगळ्यांचा समतोल हवा आणि हा समतोल मनातून सुरू होतो. च्या दिवशी पुस्तकांची पूजा केली जाते, पण शास्त्राच्या दृष्टीने ती पूजा म्हणजे मी शिकायला तयार आहे हा स्वीकार. आज आपण शिकायला तयार नसतो. आपण आधीच सगळं माहीत आहे असं गृहीत धरतो आणि इथूनच गोंधळ सुरू होतो. शास्त्र सांगतं, ज्याला वाटतं की मला सगळं कळतं, तोच खरं तर अज्ञानात असतो आणि जो शिकायला तयार असतो तोच खरा ज्ञानी. वसंत पंचमी म्हणूनच नम्रतेची आठवण करून देते. नवीन सुरुवात नम्रतेशिवाय होत नाही. शास्त्र कठोर नाही, ते वास्तववादी आहे. ते माणसाला दोष देत नाही, ते माणसाला दिशा देतं. आणि म्हणूनच वसंत पंचमीचा शास्त्रीय अर्थ आजही तितकाच लागू आहे, आपल्या गोंधळलेल्या मनाला थोडी दिशा देण्यासाठी. लोकांनी केलेले सामान्य गैरसमज काय आहेत? खरं सांगायचं तर आपण सण विसरलो नाही आहोत, आपण अर्थ विसरतोय. वसंत पंचमी ही तसाच एक सण झाला आहे. बाहेरून सगळं योग्य दिसतंय, पण आत काहीतरी चुकतंय. सगळ्यात पहिला गैरसमज असा आहे, या दिवशी पूजा केली की ज्ञान मिळतं. हे ऐकायला छान वाटतं, पण शास्त्र असं कधीच म्हणत नाही. शास्त्र म्हणतं, पूजा म्हणजे विनंती आणि विनंती म्हणजे तयारी. जर मन तयार नसेल तर पूजा फक्त एक कृती राहते. आज काय होतं? एक दिवस पूजा, पुस्तकावर फूल, फोटो, स्टोरी, स्टेटस. पण दुसऱ्या दिवशी परत तेच तेच गोंधळ, तेच आळस, तेच उद्या पाहू. हा गैरसमज इथे तयार होतो की पूजा म्हणजे शॉर्टकट आहे. शास्त्र शॉर्टकटवर विश्वास ठेवत नाही, ते प्रोसेसवर विश्वास ठेवतं. दुसरा मोठा गैरसमज असा आहे, सरस्वती म्हणजे फक्त विद्यार्थ्यांसाठी. असं मानलं जातं की हा सण शाळा, कॉलेजपर्यंतच मर्यादित आहे. पण खरं पाहिलं तर शिकणं कधी संपतं? आजचा माणूस नोकरीत आहे, व्यवसायात आहे, घर सांभाळतोय, नात्यांमध्ये आहे. प्रत्येक ठिकाणी शिकण्याची गरज आहे. बोलणं शिकणं, ऐकणं शिकणं, निर्णय घेणं शिकणं. पण आपण सरस्वतीला फक्त परीक्षेपुरतं मर्यादित केलं. हा मोठा गैरसमज आहे. तिसरा गैरसमज असा आहे, पिवळे कपडे घातले की सगळं ठीक.
पिवळा रंग सुंदर आहे, ऊर्जेचं प्रतीक आहे, पण रंग बदलून मन बदलत नाही. आज पिवळा घालतो, उद्या राग, द्वेष, तुलना तशीच. शास्त्र रंगाला महत्त्व देतं, पण रंगापेक्षा भावाला जास्त. जर आत अजूनही अंधार असेल, तर बाहेरचा पिवळा उपयोगाचा नाही.
चौथा गैरसमज, आपण जसं करतोय तसंच पूर्वीही होतं. हे फार कॉमन आहे, पण खरं नाही. पूर्वी पूजा म्हणजे दिसणं नव्हतं, ती अनुभव होती. आज पूजा म्हणजे लोकांनी पाहणं. पूर्वी लोक पूजा करून शांत बसायचे, आज पूजा करून लगेच मोबाईल. आपण परंपरा फॉलो करतोय, पण भावना हरवत चाललीये. पाचवा गैरसमज, शास्त्र म्हणजे अंधश्रद्धा. हा गैरसमज फार खोल आहे. काही लोक सगळं रिजेक्ट करतात, काही लोक सगळं ॲक्सेप्ट करतात. शास्त्र दोन्ही सांगत नाही. शास्त्र विचारायला शिकवतं. का करायचं, कशासाठी करायचं, याचा अर्थ काय? पण आपण एक टोक निवडतो, किंवा तर ब्लाइंड बिलीफ किंवा कम्प्लीट रिजेक्शन. दोन्ही चुकीचं. शास्त्र मधला मार्ग सांगतं. सहावा गैरसमज, ज्ञान म्हणजे डिग्री. आज डिग्री आहे, पण डायरेक्शन नाही. शास्त्रानुसार ज्ञान म्हणजे निर्णय घेताना गोंधळ कमी होणं. आज डिसिजन घेताना आपण जास्त कन्फ्युज्ड असतो. म्हणजे माहिती आहे, पण ज्ञान नाही. हा फरक आपण लक्षात घेत नाही. सातवा गैरसमज, एक दिवस पुरेसा आहे. आपण एक दिवस साजरा करतो आणि म्हणतो आपण परंपरा पाळली. पण शास्त्र म्हणतं, हा दिवस सुरुवात आहे, एक रिमाइंडर आहे. तू काय शिकतोयस, तू कसा वाढतोयस, हे वर्षभर चालणार आहे. आठवा गैरसमज, हे सगळं जुन्या काळासाठी होतं. आजचं आयुष्य वेगळं आहे हे खरं, पण मन तेच आहे, भीती तेच आहेत, अहंकार तेच आहेत, असुरक्षितता तेच आहेत. म्हणून उत्तरही तेच लागू पडतात, फक्त शब्द बदलतात. नववा गैरसमज, शांतता म्हणजे कमजोरी. आज शांत माणूस मागे पडतो असं वाटतं, पण शास्त्र म्हणतं शांत माणूसच खोल विचार करू शकतो. शांतता म्हणजे आतली शिस्त, मनाला वळण देणारी शक्ती.
सगळ्यात शेवटचा गैरसमज, आपण ठीक आहोत. हेच सगळ्यात धोकादायक, कारण जिथे बदलाची गरज आहे ते आपणच नाकारतो. वसंत पंचमी आरसा दाखवते. ती दोष देत नाही, ती विचारायला लावते. आणि म्हणूनच हा सण फक्त साजरा करण्यासाठी नाही, तर समजून घेण्यासाठी आहे. आपण सरस्वती, वीणा, हंस
यांचा खोल अर्थ बघू. आपण सरस्वती देवीची मूर्ती पाहतो. पांढरी वस्त्र, हातात वीणा, पायाशी हंस. हे चित्र इतकं परिचित आहे की आपण त्याकडे नीट पाहणं थांबवलंय. पण शास्त्रात काहीही फक्त सुंदर दिसावं म्हणून नसतं. प्रत्येक गोष्टीमागे एक अर्थ असतो आणि तो अर्थ माणसासाठी खूप महत्वाचा आहे. सगळ्यात आधी सरस्वती. सरस्वती म्हणजे नेमकं काय? आपण म्हणतो ती ज्ञानाची देवी आहे, पण शास्त्र थोडं वेगळं सांगतं. सरस्वती म्हणजे फक्त माहिती देणारी शक्ती नाही, ती स्पष्टता देणारी शक्ती आहे. माहिती आज सगळ्यांकडे आहे, पण स्पष्टता फार कमी लोकांकडे आहे. दोन माणसं एकच गोष्ट पाहतात. एक शांत राहतो, दुसरा गोंधळतो. फरक काय? बुद्धी. शास्त्र म्हणतं, सरस्वती म्हणजे अशी बुद्धी जी गोंधळातही योग्य निर्णय घेऊ शकते. म्हणूनच सरस्वती शांत दिसते. उतावळेपणा नाही, आक्रस्ताळेपणा नाही. आज आपण शांत माणसाला कमकुवत समजतो, पण शास्त्र म्हणतं, शांत माणूसच खोल विचार करू शकतो. सरस्वती म्हणजे आतली शिस्त, मनाला वळण देणारी शक्ती. आता वीणा. वीणा म्हणजे काय? एक वाद्य. पण शास्त्रात वीणा म्हणजे आयुष्य. वीणेचे तार फार सैल असतील तर आवाज येत नाही, फार ताणलेले असतील तर तुटतात. मधला ताण तोच योग्य. आयुष्यही तसंच आहे. आज आपण दोन टोकांवर जगतो. कधी फार आळशी, कधी फार ताणात. कधी जाऊ दे, कधी सगळं मलाच करायचंय. आणि दोन्ही वेळा आपण थकतो. वीणा सांगते, समतोल ठेव. काम कर, पण स्वतःला तोडू नकोस. आराम कर, पण पळ काढू नकोस. आज बर्नआउट हा शब्द वापरतो. शास्त्राने हे फार आधी सांगितलं. ताण वाढला तर मन तुटतं, ताण कमी तर मन आळशी होतं. वीणा हे लक्षात ठेवायला सांगते. म्हणून सरस्वतीच्या हातात वीणा आहे. ज्ञान आणि समतोल हे वेगळे नाहीत. आता हंस. हंस फार महत्वाचा आहे. शास्त्रात हंसाला एक विशेष गुण दिला आहे, नीर क्षीर विवेक, म्हणजे दूध आणि पाणी वेगळं करण्याची क्षमता. खरं खोटं, योग्य अयोग्य, महत्वाचं अमहत्वाचं. आजच्या काळात हा गुण सगळ्यात जास्त हवा आहे. आज माहितीचा पूर आहे, ॲडवाईसचा पूर आहे, ओपिनियनचा पूर आहे. कोणाचं ऐकायचं, काय घ्यायचं, काय सोडायचं? हंस सांगतो, सगळं घेऊ नकोस. जे उपयोगाचं आहे तेच ठेव. आज आपण सगळं आत घेतो. न्यूज, निगेटिव्ह बोलणं, तुलना, भीती आणि मग म्हणतो मन शांत नाही.
हंसासारखं असायला सांगतं शास्त्र. सगळं दिसू दे, पण सगळं मनात ठेवू नकोस. सरस्वती, वीणा, हंस हे तिन्ही वेगवेगळे नाहीत, ती एकाच गोष्टीचे तीन पैलू आहेत. स्पष्ट बुद्धी, संतुलित जीवन, योग्य निवड. आज आपण बाहेर पूजा करतो, पण आत काही बदलत नाही, कारण आपण प्रतीक पाहतो, अर्थ नाही पाहत. सरस्वती पांढऱ्या वस्त्रात आहे का? पांढरा रंग म्हणजे स्वच्छता. मनात खूप गोष्टी साठवल्या तर जागा राहत नाही. पांढरं म्हणजे रिकामं, मोकळं. आज मन भरलेलं आहे, म्हणून नवीन विचार बसत नाहीत. सरस्वती पांढऱ्या वस्त्रात ही आठवण करून देते. हातात पुस्तक आहे. पुस्तक म्हणजे फक्त वाचणं नाही, पुस्तक म्हणजे अनुभवातून आलेलं ज्ञान. आज आपण पुस्तक वाचतो, पण अनुभव घेत नाही. सरस्वती सांगते, वाच, पण जगही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सरस्वती बसलेली असते, उभी नाही, धावत नाही. आज आपण सतत धावतो. सरस्वती बसून सांगते, थांब, थोडा वेळ बस, मन ऐक. उत्तरं तिथेच आहेत. वसंत पंचमीला ही प्रतीकं समजून घ्यायची आहेत, फक्त पाहायची नाहीत. कारण आजचा माणूस पूजेपेक्षा दिशेचा शोध घेतोय आणि ही दिशा सरस्वती देते, शांतपणे, हळूच.
आधुनिक जीवनात याचा उपयोग. आता एक महत्त्वाचा प्रश्न उरतो. हे सगळं ऐकायला छान आहे, सरस्वती, वीणा, हंस, प्रतीक, शास्त्र, अर्थ. पण आजच्या जगात या सगळ्याचा उपयोग खरंच होतो का? कारण आजचं आयुष्य वेगळं आहे, वेग जास्त आहे, अपेक्षा जास्त आहेत, स्पर्धा जास्त आहे. आज कोणी जंगलात राहत नाही, गुरुकुलात शिकत नाही, सगळे डेडलाईन्समध्ये जगतोय. मग हे सगळं आजच्या माणसासाठी कसं उपयोगी? खरं सांगायचं तर आजच्या माणसाला याची गरज पूर्वीपेक्षा जास्त आहे. कारण आजची सगळी अडचण बाहेरची नाही, ती आतली आहे. आज माणूस हरवतोय कामात नाही, तर विचारांमध्ये. आता सरस्वतीचा अर्थ इथे लागू होतो. सरस्वती म्हणजे सगळं माहीत असणं नाही, सरस्वती म्हणजे गोंधळातही शांत निर्णय घेणं. आज डिसिजन घ्यायचा म्हणजे गुगल, यूट्यूब, लोकांचे सल्ले, सगळं डोक्यात घालायचं आणि शेवटी जास्त कन्फ्युजन. इथे सरस्वती सांगते, थोडं थांब, सगळ्यांचा ऐक, पण स्वतःचा आवाज सगळ्यात शेवटी ऐक. आज आपण इतकं कन्झ्युम करतो की स्वतःचा विचारच दडपला जातो. सरस्वतीचा उपयोग इथे आहे. आता वीणा. आजच्या आयुष्यात सगळ्यात मोठी समस्या कोणती? बॅलन्स. वर्क लाईफ बॅलन्स हा शब्द आपण रोज वापरतो, पण तो फक्त शब्द राहतो. कधी काम खूप, कधी काम टाळणं, कधी स्वतःसाठी वेळ नाही, कधी वेळ आहे पण मन नाही. वीणा सांगते, दोन्ही चुकीचं. आज बर्नआउट होतो कारण ताण जास्त. आज गिल्ट होतो कारण आळस जास्त. दोन्ही टोकं मन तोडतात.
वीणेचा अर्थ आज फार प्रॅक्टिकल आहे. काम कर, पण स्वतःला विसरू नकोस. आराम कर, पण स्वतःपासून पळ काढू नकोस. हा समतोल कोणी बाहेरून देत नाही, तो आपल्यालाच ठेवावा लागतो. आता हंस. आजचा माणूस सगळ्यात जास्त कुठे अडकतो? माहितीत. न्यूज, रील्स, ओपिनियन्स, ॲडवाईस, सगळं बरोबर वाटतं, सगळं महत्त्वाचं वाटतं आणि मग डोकं भरतं. हंस सांगतो, सगळं आत घेऊ नकोस. जे उपयोगाचं आहे ते ठेव, जे तुला खाली खेचतं ते सोड. आज नेगेटिव्हिटी सवय झालीये. तक्रार, टीका, तुलना हे नॉर्मल वाटायला लागलंय, पण मनासाठी ते पॉइझन आहे. हंसाचा उपयोग आज इथे होतो. काय ऐकायचं, काय इग्नोर करायचं, काय मनात ठेवायचं, काय जाऊ द्यायचं, हा निर्णय आज फार महत्त्वाचा आहे. वसंत पंचमी इथे रिमाइंडर आहे. आजच सगळं बदल असं कोणीही सांगत नाही, पण आज एक छोटी सुरुवात करता येते. आजपासून थोडं कमी कन्झ्युम करायला, थोडं जास्त ऑब्झर्व्ह करायला, आजपासून काम करताना स्वतःकडे लक्ष द्यायला आणि आराम करताना गिल्ट न ठेवायला. आजपासून स्वतःशी थोडं प्रामाणिक व्हायला. आपण खूप वेळ दुसऱ्यांसाठी जगतो. लोक काय म्हणतील, लोक कुठे पोहोचले, लोक काय दाखवतायत. पण स्वतःसाठी आपण कधी थांबतो? वसंत पंचमी इथे थांबायला सांगते. थोडा पॉज, थोडा श्वास आणि एक साधा प्रश्न: मी कसा वाढतोय? जास्त वेगाने की जास्त स्पष्टपणे? आज क्लॅरिटी लक्झरी नाही, ती गरज आहे आणि ती सरस्वती देते. पण फक्त पूजा करून नाही, तर समजून घेतल्यावर. वसंत पंचमी म्हणजे पिवळा रंग नाही, तो संकेत आहे. जसं निसर्ग जुनी पानं गाळतो आणि नवीन पालवी आणतो, तसंच आपणही जुने विचार, जुनी भीती थोडी थोडी सोडायला शिकायला हवं. आजचा माणूस खरं तर वीक नाही, तो थकलेला आहे आणि थकलेल्या माणसाला धौड नाही लागत, दिशा लागते. आणि ही दिशा शास्त्र देतं, शांतपणे, हळूच, कोणताही गोंधळ न करता.
इतकं सगळं ऐकल्यावर एक गोष्ट लक्षात येते. आपण लगेच उत्तर शोधत नाही. आपण आधी प्रश्न टाळतो. पण काही प्रश्न टाळता येत नाहीत. ते हळूच मनात बसतात आणि वेळ मिळाला की डोकं वर काढतात. उदाहरणार्थ, आपण खूप शिकतोय, पण खरंच समजतोय का? आपण माहिती वाढवतोय, पण स्पष्टता वाढतेय का? दिवसभर धावतोय, पण नेमकं कुठे पोचायचंय हे ठरवलंय का? आपण इतके बिझी आहोत की स्वतःसाठी वेळ नाही म्हणतो, पण खरंच वेळ नाही की प्रायोरिटी नाही? आपण शांततेपासून का पळतो? मन शांत झालं की लगेच काहीतरी लावतो. फोन, टीव्ही, आवाज. मन शांत झालं तर काय होईल याची भीती आहे का?
आपण इतरांची मतं इतकी का ऐकतो आणि स्वतःचा आवाज इतका कमी का ऐकतो? आपण खूप निर्णय घेतो, पण किती वेळा ते निर्णय आपले असतात? आपण जे करतोय ते खरंच आपल्याला वाढवतंय की फक्त थकवतंय? आपण स्वतःला कधी शेवटचं विचारलं होतं, मी ठीक आहे का? फक्त सगळं चाललंय असं न म्हणता. आपण ज्ञानाकडे कशासाठी पाहतो? नोकरीसाठी, ओळखीसाठी, लोकांना दाखवण्यासाठी की स्वतःला समजून घेण्यासाठी? आपण बदलायचं म्हणतो, पण नेमकं काय बदलायचं हे स्पष्ट आहे का? आपण इतके वेळा स्वतःला दोष देतो, पण कधी दिशा बदलून पाहिलीये का? आपण वेग कमी करण्याचा कधी विचार केलाय का? की फक्त अजून वेग वाढवायचा हाच पर्याय डोळ्यासमोर आहे? आपण आयुष्य जगतोय की फक्त निभावतोय? हे प्रश्न जड नाहीयेत, ते साधे आहेत, पण ते अस्वस्थ करतात, कारण ते बाहेरचं काही विचारत नाहीत, ते आत पाहायला लावतात. आणि आत पाहणं थोडंसं अवघड असतं, पण कधीकधी तेच गरजेचं असतं. वसंत पंचमी याच ठिकाणी येते. ती उत्तरं देत नाही, ती प्रश्न देते. आणि कदाचित तेच तिचं सगळ्यात मोठं काम आहे. इतकं सगळं ऐकल्यावर एक गोष्ट हळूच लक्षात येते. आपल्या आयुष्यात प्रश्न नवीन नाहीयेत, गोंधळ नवीन नाहीये, अस्वस्थता नवीन नाहीये. नवीन आहे फक्त आपली पद्धत. आपण उत्तरं बाहेर शोधतो, लोकांकडे, यशाकडे, वेगाकडे. पण शास्त्र सांगतं, उत्तरं आत असतात, फक्त ऐकायला वेळ द्यावा लागतो. वसंत पंचमी हेच सांगायला येते. ती मोठा आवाज करत नाही, ती घाई करत नाही, ती शांतपणे सांगते, थोडं थांब. जसं निसर्ग थंडी सोडतो, तसंच मनानेही काही जुनं सोडायला शिकलं पाहिजे. जुनी भीती, जुनी तुलना, जुना राग, हे सगळं एकदम जात नाही, पण हळूहळू जातं आणि तेच पुरेसं असतं. आपण सगळेच कुठेतरी पोहोचायच्या घाईत आहोत, पण कुठे पोहोचायचंय हे स्पष्ट नसतं. वसंत पंचमी इथे दिशा दाखवते. वेग वाढवायला नाही, दिशा समजून घ्यायला. सरस्वती आपल्याला विद्वान बनवायला येत नाही, ती आपल्याला स्वतःशी प्रामाणिक बनवायला येते. वीणा आपल्याला परफेक्ट बनवायला येत नाही, ती आपल्याला तुटू न देता जगायला शिकवते. हंस आपल्याला सगळं टाळायला सांगत नाही, तो आपल्याला योग्य तेच ठेवायला शिकवतो. हे सगळं मोठं वाटतं, पण प्रत्यक्षात खूप साधं आहे. थोडं कमी घेणं, थोडं जास्त समजून घेणं, थोडं शांत बसणं, थोडं आत पाहणं.
वसंत पंचमी हा एक दिवस नाही, तो एक आठवण आहे की आपलं आयुष्य फक्त निभावायचं नसतं, ते समजून घ्यायचं असतं. आणि समज हळूच येते, जसं वसंत हळूच येतो, कुठलाही गोंधळ न करता, कुठलाही दबाव न देता. आज जर या सगळ्यातून एकच गोष्ट लक्षात ठेवायची असेल, तर ती एवढीच: आपण कमी नाही, आपण फक्त थकलेलो आहोत. आणि थकलेल्या मनाला दोड लागत नाही, त्याला दिशा लागते. वसंत पंचमी ती दिशा आठवण करून देते, शांतपणे, हळूच, आपल्या आतून. वसंत पंचमी आपल्याला काही मिळवायला शिकवत नाही, ती आपल्याला स्वतःला घडवायला शिकवते. आज फक्त पूजा पुरेशी नाही. आज एकच प्रश्न महत्वाचा आहे: माझ्या आयुष्यात शिस्त आहे का?
रामकृष्ण हरी माऊली. ईश्वराच्या चरणी एवढीच प्रार्थना की आपल्या सर्वांच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी नांदू दे.